राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि दिवंगत अजित पवार यांच्या जवळचे कार्यकर्ते असलेल्या अमोल मिटकरी यांनी अजित पवार यांच्या विमान अपघातावरून एक ट्विट केलं आहे. यात त्यांनी अनेक गंभीर प्रश्न विचारून महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे. अमोल मिटकरी यांनी सुरुवातीला सहा लोकांचा मृत्यू असं दाखवलं, मात्र नंतर फक्त पाच डेड बॉडी कशा काय मिळाल्या? सहावा व्यक्ती कुठं आहे? टेकऑफच्या डिजिटल नोंदणी वेळेच्या माहितीत विसंगती कशी आहे, अशी शंका उपस्थित केली आहे. त्यांनी याबाबत आपण दिल्लीला जाऊन केंद्रीय गृहमंत्री आणि पंतप्रधान यांच्याकडे देखील सखोल तपास करण्याची मागणी करणार आहे, असे वक्तव्य केलं आहे. दरम्यान त्यावेळी त्यांनी एवढ्या मोठ्या दुर्घटनेनंतर विमानातील कागदपत्रे का जळाली नाहीत, हा माझ्या मनाला पडलेला प्रश्न आहे. त्याचबरोबर सुरुवातीला तुम्ही सहा लोकांचा मृत्यू झाल्याचे दाखवत होता, त्यानंतर फक्त पाच मृतदेहच कसे मिळाले? सहावी व्यक्ती कुठं आहे? टेकऑफपूर्वी एवढे पायलट का बदलण्यात आले? असे सवाल देखील मिटकरी यांनी केले आहेत. त्यांनी टेकऑफच्या वेळी डिजिटल नोंदणी होते, त्यातील माहितीत इतकी विसंगती कशी आहे, हा मुद्दा देखील उपस्थित केला.